राम राम मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? तर मित्रांनो, आज आम्हाला सापडलंय बघा मक्याचं शेत आणि कांद्याची पात पण आहे. मक्याचं शेत शेतकऱ्याला पाणी कमी पडलं होतं म्हणून त्याने आम्हाला विकून दिलं, विकत घेतलेलं आहे. तुम्ही म्हणताना असंच चारायला दिलं असेल, तर पण नाही, पैसे घेतले त्याने आमच्याकडनं. तर तिकडं वाडा आहे आमचा, बरंच असेल हे दोन एक एकर इथलं. तर खातायत मस्त मेंढरं. तर मेंढरांना चारा सापडला तितकंच आम्हाला बरं वाटतं. काय पण असो, इथं कामावर कसे पण आजकाल तर फुकट कोणच चारू देत नाही, काम करून घेतात नाही तर पैसे घेतात. तर हे बघा, तर मस्त लहान लहानच मक्का होता, त्याने बघा ऊन धरून घेतलेलं आहे. बाकी डाळिंब आहेत, तर डाळिंबमध्ये लावलेला आहे असा पातळच आहे. तर तिकडं बाकी चारलेलं आहे आम्ही, पूर्ण खतम करून दिलं आहे. तर असा एक एक पट्टा धरून चारतोय थोडं थोडं होणार आहे. तर आम्ही सकाळ सकाळमध्ये मेंढरं आता दहा एक वाजा पाऊस चरतील, नंतर मग अजून अकरा बाराला. तर मेंढराकडं आम्ही महेंद्र, जितेंद्र, संगीता आणि गुड्डी पण चार जण येत आम्ही मेंढराकडं. अडचण फार आहे म्हणून इकडे तिकडे पिका येत. गुड्डी आहे तर गुड्डी पण मेंढरा हाणू लागते बघा, तिथं बसली ती. काय खाते? हम्म हम्म ती बघा काय खाऊ राहिले डाळिंब. धाव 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 धाव, काय दे म्हणा, दे म्हणा, दे दे. बघा कच्ची डाळिंब खाते ती. इकडच्या पण आहेत आणि इकडे कांदे आहेत. तर काल चारलेले ते बघा कसे छोटे छोटेच कुताड करून दिलेले आज हे. तर बघा असा खलडून खाऊन घेत आहेत मस्त, नाही तर जास्त मोठा लाजता तर नसता खाता. तर चला मित्रांनो, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. कसा काय होतो आजचा दिनचर्या आमचा दावतो तुम्हाला. छोटूच्या पाठीच्या तुकड्यावर दाखवला आहे. गुडिया तू दमत नाही? आयो दमत नाही तो मेंढरा माग पळत. हा दमत नाही, कशी पडती बघा. <laughs> या येडीच्या आवाला इतक्या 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 ते तिथल्या परिसरातून गुड्डी फिरून आली मेंढरा बरोबर सकाळच्या आणि पळती. चाल.
चाला बाय चल. कशी झोपून घेतलंय तिने बघा. फक, फक, फक. तर मित्रांनो, आता आपली मेंढर हार पांगून पाणी बिणी पित आहेत. हा गुड्डी, ते गुड्डी बघा, ते मेंढर पाणी पिऊ देऊ नाही राहिले. फक, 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 फक. लांगीतलं पाणी पण थोडंच राहिले, भरणं पडेल. हो हो चा. तर चला आता कोंडून देऊ मेंढर जाळीमध्ये. मेंढरा चारून आला भाऊ. हा काटे घेत धर, खांड्यावर काटे घे, खांडे. चालू बुमू, तुला नाही नेत आता. ने नको येऊ. मेंढर कोण चार? हम्म चाललोय मित्रांनो. मेन गुडी आता बघा कशी बसली इकडे तोंड करून तिने. टाटा कर, टाटा. चाललो मित्रांनो म्हणावं आम्ही. टाटा कर ना, नाही करत. या शेंडी गळा. हो. चला आता मेंढर बिंढर कोण नळ्या काढायला जायचे आपल्याला. अजून स्वयंपाक पण नाही झालेला आहे आमचा. आमचा गुड्डीचा चाललाय ट्रॅक्टर. अरे नियमन वड भ्रुम भ्रुम कर ना. हो हो कशी उचल ती. नेमन खाली चालाव ना, खाली चालाव, खाली चालाव, पलटी करून देशील. अर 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 झाला ना पलटी. नेमन कर ना, नेमन कर बाय. हम्म हम्म आता वड वड ना आता. चलाव चलाव चलाव, आण बा कान चालाव. हम्म हा रा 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 रा. चला मित्रांनो, आपण खाली रातची खिचडी बिचडीची न्यारी करून घेतली. आता तूरची डाळ बिळ इकडे शिजत आहे आणि रोट्या. आता लहान लहान पिल्लं सावली खाली ठेवणं पडतील, ऊन लागून जातं नाही तर. त्याला पूर्ण बारीक पिल्लं काढून घेतली आहेत. आता त्यांना सावली खाली न्यायची. मोरून येरायची तू, मोरून. हो मोरून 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 पळ पळ कुठे कुठे तिकडे हाकट कुठे ट्रिप कर, ट्रिप करणार आणणार पाहून the the करत धर ना मग, धर धर घे, एक घे, एक घे.
मनाच दिली आहेत सगळे पिल्ल खाटे खाली घालून बघा. असे वर्ण सावली, इकडं थोडी सावली आलेली नाही म्हणून मच्छरदाणी लावून दिलेली इकडनं हवा येण्यासाठी. बघा गुड्डी आता वर्ण कुदेल त्यांच्यावर. तर बघून घ्या मित्रांनो, आज आमचं खाण्यासाठी नवीनच पद्धतीचं तुरीच्या डाळीचं रोट तु तुरीच्या डाळीमध्ये शिजवू राहिले रोट्या लाटून लाटून. तर चला खाण्याच्या टायमाला दावेल तुम्हाला कसं काय लागतं ते. तर चला मित्रांनो, आपण आता अशा नळ्या काढून घेऊ. बघा असे गड्डे गड्डे करून ठेवायचे आहेत. तर आम्ही आलो तिघंजण, जितू आणि मेंद्र पण. वालामधून काढून घ्यायचं आणि असे गोळा करायचे. कच्ची नळी गोळा करण्याला फार सोपी जाते ती. मित्रांनो, आम्ही इतक्या काढे आहेत त्या डोल्याच्या बांधापर्यंत. आता इतक्या बाकी आहेत, निम्मी काढली निम्मी बाकी आहेत. त्या चारायच्या बाकी आहेत म्हणून फसलेले आहेत. आणि मेंढरा आकू परत परत फिरून ते आईस काटून देतात, म्हणून ह्यांना आता उद्या काढू. तर चला आता मेंढरं बिंढरं हुंडरायची तयारी करणं पडं. बरंच ऊन पण पडून गेलं. चला मित्रांनो, झाली दुपार. आपण आता मेंढरं सोडली आहेत अजून. आता थोडी चारून घेऊ आणि झाडाखाली बसवण्यासाठी घेऊन जायचे त्यांना. ऊन लागतं, ऊन फार पडतं, कांद्याची गरमाई पडते म्हणून. तर मित्रांनो, गेले आहेत गडीभर चारा. आता मेंढरं पण बघा उन्हाची कशी करायला लागलीत. आता एखाद्या झाडाच्या सावली खाली बिली त्यांना बसवणं. चार एक वाजा पाहत, तीन एक वाजा पाहत, तेव्हा जाऊन अजून चरतील ते. तीन एक वाजा पाहत थोडं ऊन पण कमी होऊन जातं, मग मस्त चरतात. तर चला हे तिथंच झाड आहे, त्याच्या खाली बसून देऊ निवांतपणे मेंढरं. तर आले आहेत आपली ह्या वडाच्या झाडाखाली मेंढरं. मस्त विहीर बीर बसवले आहेत इथं, त्यांच्यासोबत बसतील.
वडाचं फळं पडली आहेत बघा, खातायत. लाल लाल फळं असतात त्याची वरती ना. तर आली आहेत मित्रांनो आपली मेंढर मक्यामध्ये. आता इथून कांद्याची पात खाऊन इथं चरतायत आता. हाय माघारी फिरव ना. संध्याकाळ पावत तीन वाजले आता. मेंढराची जात इतकी बखरा असते मित्रांनो बघा. तिकडे तर पात पडली तरी इकडे इकडेच पुढं पुढंच पळतात. त्यांना पुढचा बांध शिपल्याशिवाय नाही चैन पडत. आणि तिकडं बी टोन पलटावायला मक्का पण ते पण खात नाही. पुढं पुढं काय त्यांना असं वाटतं, पुढंच एकदम खाऊन घ्यायची मर्जी असते का काय त्यांची. त्यांचं पोट तर भरतं पण मनच भरत नाही. चला तर मित्रांनो, मेंढरांचं पण गेलंय काम होऊन आणि मला पण भूक लागली. इकडं संगीताने मला मस्तपैकी आंब्याची.